मित्रांनो संघटना केवळ वरच्या पातळीवरून मजबूत होत नाही आहे तर ती तळागाळातून बांधली जाते म्हणून मी ठामपणे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काही ठराविक प्रकारचे संवादाचे टच पॉइंट लोकांच्या समोर ठेवले पाहिजे बूथस्तरीय संवाद प्रभाग सभा जनसंवाद शिबिरं राष्ट्रवादी परिवार मिलन युवक टाउन हॉल महिला बचत गट बैठक आणि उद्योग त्याच्यामध्ये रोजगार सुविधाची शिबिरं हे आपण वर्षभर शिस्तीनं त्या ठिकाणी केलं जाणार आहे तर आपला पक्ष नेहमी हा लोकांच्या जवळ राहील जनतेच्याजवळ राहील आणि कोणत्याही नागरिकाला असं वाटतं कामा नये की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नेते हे फक्त निवडणुकीच्या वेळीच दिसतात असं पण घडता कामा नये असं पण होता कामा नये आणि तुम्ही सर्वांना ठाऊक आहे की आपण भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आपण पण आहोत शिवसेना शिंदेसाहेब पण आहेत आणि सहयोगी आहोत अनेक लोक मला विचारतात हे पाऊल आपण का टाकलं वैयक्तिक आणि कौटुंबिक नात्यांच्यामध्ये वेदना आपण का स्वीकारल्या मी तुम्हाला मनापासून सांगतो ही सत्ता किंवा पदांच्यासाठी उचललेलं पाऊल नव्हतं किंवा नाही महाराष्ट्राला स्थिरता तुमच्या माझ्या महाराष्ट्राला प्रगती आणि ठोस निर्णयाची गरज आहे या आमच्या अंतःकरणापच्या हकेला आम्ही ओ दिली आणि हा मार्ग स्वीकारलेला आहे हे कृपा करून महाराष्ट्रांनी पण लक्षात घ्यावं आणि माझ्या सहकाऱ्यांनी पण लक्षात घ्यावं